नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणवीस साली झालेला पहाटेचा शपथविधी तसेच दोन हजार बावीस साली शिवसेनेमध्ये पडलेली उभी फूट या दोन्ही नाट्यमय घटना आजही राज्यातील प्रत्येकाच्या लक्षात आहेत मात्र या दोन्ही घटनांपेक्षा मोठा राजकीय भूकंप लवकरच राज्यात होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे राज्यात सहा महिन्याच्या अंतराने पार पडलेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निकालांमध्ये अगदी परस्पर विरोधी निकाल लागल्याचं पाहायला मिळाला आहे लोकसभेला महाराष्ट्राच्या जनतेनं महाविकास आघाडीच्या पहाट्यात मतं दिली तर दिवाळीनंतर पार पडलेली विधानसभा निवडणुकी मध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील माहितीच्या आघाडीला घवघवी तेश मिळालं या निकालानंतर सत्ताधाऱ्यांचा आत्मविश्वास बराच वाढला आहे असं असतानाच आता भाजपकडून राज्यामध्ये मोठे राजकीय खेळी केली जाईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे त्यामुळे महाविकास आघाडी आणि भाजपमधील संघर्ष शिगेला पोहोचण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे एवढंच नाही तर महाराष्ट्रामध्ये लवकरच भाजपकडून ऑपरेशन लोटस राबवलं जाण्याची दाट शक्यता आहे या संदर्भातील काही धक्कादायक खुलासे भाजपाचे वरिष्ठ नेत्याने केल्याचं सांगितलं जात आहे महाविकास आघाडीचे काही खासदार भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात असल्याचं या बाड्या नेत्याचं म्हणणं आहे लवकरच हे खासदार भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सदर नेत्यांनी दिली आहे मात्र हे खासदार भाजपामध्ये प्रवेश करणार म्हणजेच त्यांना त्यांच्या विद्यमान खासदारकीचा राजीनामा द्यावा लागेल त्यामुळे चौके सहा महिन्यांपूर्वी निवडून आलेले कोणते खासदार भाजपमध्ये जाण्यासाठी आपल्या खासदारकीचा राजीनामा देणार रा हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे असं झालं तर हा दोन हजार एकोणीसच्या राजकीय नाट्यपेक्षा मोठी घडामोड असेल असं मानलं जात आहे भाजपाच्या या ज्येष्ठ नेत्याने केलेल्या दाव्यानुसार विधानसभेच्या निकालानंतर महाविकास विकास आघाडीमधील खासदारांमध्ये अस्वस्थता असल्याची चर्चा सुरू आहे मात्र हे खासदार नेमके कोण या संदर्भातील कोणती माहिती समोर आलेली नाही लोकसभेतील सर्वाधिक खासदार संख्या असलेल्या राज्यांची यादीत महाराष्ट्र उत्तर प्रदेश खालोखाल दुसऱ्या स्थानी आहे महाराष्ट्रामध्ये एकूण अठ्ठेचाळीस खासदार आहेत दोन हजार चोवीस साली एप्रिल पक्षांनी जागांवर विजय मिळवला यापैकी काँग्रेसने सर्वाधिक तीस जागा जिंकल्या काँग्रेस बरोबर महाविकास आघाडीत निवडणूक लढणाऱ्या उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे नऊ खासदार निवडून आले तसेच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने लढवलेल्या दहा जागांपैकी त्यांनी आठ खासदार निवडून आणले दुसरीकडे भाजपाला नऊ जागी विजयी मिळाला शिंदेच्या शिवसेनेनं सात जागी तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला केवळ एका जागी विजय मिळवता आला एक अपक्षी उमेदवार जिंकून आला होता दरम्यान मतांच्या टक्केवारीत विचार केल्यास भाजपाला एकूण मतदानाच्या सव्वीस पॉईंट अठरा टक्के मतं मिळाली सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या काँग्रेसला सोळा पॉईंट ब्याण्णव टक्के मतं मिळाली तसेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दहा पॉईंट सत्ताष्ट टक्के तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला तीन पॉईंट साठ टक्के मतं मिळाली उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सोळा पॉईंट बहात्तर टक्के मतं मिळाली तसेच शिंदेच्या शिवसेनेला लोकसभेमध्ये बारा पॉईंट पंच्याण्णव टक्के मतं मिळाली होती मात्र आता आगामी काळात काय घडणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे